विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. आज आहे पंधरा फेब्रुवारी आणि आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. आजच्या व्हिडिओतून एक मी तुम्हाला होमवर्क देणार आहे. व्हिडिओच्या शेवटी त्या प्रश्नाचं उत्तर देखील आपण खाली कमेंट करत आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, जगात सर्वाधिक रिसर्च अँड डेव्हलपमेंट खर्च करणारा देश कोण बनला आहे? फ्रान्स, चीन, अमेरिका की यापैकी नाही? तर लक्षात घ्या, हा जो देश आहे तो आहे चीन. लक्षात घ्या, जागतिक संशोधन व विकास खर्चाने ऐतिहासिक टप्पा गाठला. जागतिक बौद्धिक सं संपदा संघटना म्हणजेच डब्ल्यू I P O यांनी प्रसिद्ध केलेल्या ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स दोन हजार पंचवीसनुसार दोन हजार चोवीसमध्ये एकूण जागतिक आर एन डी खर्च वाढून दोन पॉईंट सत्याऐंशी ट्रिलियन अमेरिकन डॉलरपर्यंत पोहोचला असून सुमारे तीन टक्के वार्षिक वाढ नोंदवली गेली आहे. या अहवालाची सर्वात मोठी वैशिष्ट्य म्हणजे चीनने संयुक्त राज्य अमेरिका यांना मागे टाकत जगातील सर्वात मोठा आर एन डी खर्च करणारा देश म्हणून मिळवले आहे. आता चीन, कॅपिटल आहे बीजिंग, करन्सी आहे रेनमिनबी. वीस एप्रिल चायनीज भाषा दिवस आहे आणि प्रेसिडेंट आहे शी जिनपिंग. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या राज्याची पहिली दिव्यांग महिला न्यायाधीश शन्यानाथन यांनी सिव्हिल सिव्हिल जज परीक्षेत टॉप केले आहे? केरळ, कर्नाटक, तामिळनाडू की यापैकी कोणीही नाही? तर लक्षात घ्या, ह्या ज्या न्यायाधीश आहेत त्या आहे केरळच्या. केरळ आपल्या न्यायिक व्यवस्थेत इतिहास रचण्याच्या मार्गावर आहे. समावेशन आणि दृढ संकल्पनाचे सशक्त उदाहरण सादर करीत दृष्टीहीन युवा वकील शन्यानाथन यांनी सिव्हिल जज ज्युनियर डिव्हिजन परीक्षेत दिव्यांग प्रवर्गात गुणवत्ता यादीत प्रथम क्रमांक मिळवला. ही कामगिरी केवळ वैयक्तिक यशापुरती मर्यादित नसून न्यायपालिकेत क्षमता ही केवळ पात्रतेवर आधारित असते, दिव्यांगतेवर नाही, ही विकसित भारताची संकल्पना अधोरेखित करते. केरळ आला आहे, त्याविषयी अधिकची माहिती बघून घ्या. सर्वात पहिल्यांदा केरळ आहे मॅपमध्ये या ठिकाणी. स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. मुख्यमंत्री आहेत पिनाराई विजयन, राज्यपाल आहेत राजेंद्र आर्लेकर, राजधानी आहे तिरुवनंतपुरम, जिल्हे आहेत चौदा, क्षेत्रफळ आहे अडोतीस हजार आठशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर, राष्ट्रीय उद्यान आहे इरविकुलम, मटिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली. महत्त्वाची धरणे आहेत इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाला. आता केरळमध्ये विधानसभेच्या जागा आहेत एकशे चाळीस, लोकसभेमध्ये त्यांच्या वीस जागा आहेत आणि राज्यसभेमध्ये एकूण नऊ जागा आहेत. पुढील प्रश्न बघत आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, आम्ही एफर्ट्स घेऊन व्हिडिओ तयार करत असतो, त्यामुळे एक व्हिडिओला लाईक करा आणि लाईक केल्यानंतर हाईप बटन येईल त्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून हा व्हिडिओ यूट्यूब शेअर करेल. पुढील प्रश्न, आर बी आय म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सूक्ष्म व लघु उद्योगांसाठी विना गहाण कर्जाची मर्यादा वाढवून किती लाख रुपये केली आहे? बारा लाख, पंधरा लाख, वीस लाख यापैकी कोणतेही नाही.
तर याचं योग्य उत्तर आहे वीस लाख रुपये. लक्षात घ्या, भारतीय रिझर्व्ह बँकने सूक्ष्म व लघु उद्योगांसाठी विनागहाण कर्जाची मर्यादा एक एप्रिलपासून वाढवून वीस लाख रुपये केले आहे. आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं जे हेडक्वार्टर आहे ते आहे मुंबई या ठिकाणी. आणि आर बी आयचे सध्याचे गव्हर्नर कोण? तुमच्यासाठी होमवर्क आहे, या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करा. आर बी आयचे गव्हर्नर खाली कमेंट करायचं आहे. पुढील प्रश्न, भारत आणि कोणत्या देशाने हायड्रोजन फेलोशिप कार्यक्रम सुरू केला? इंग्लंड, नेदरलँड, न्यूझीलंड की यापैकी नाही? तर भारत आणि कोणता देश आहे? तर तो आहे नेदरलँड. लक्षात घ्या, स्वच्छ ऊर्जा नेतृत्वाच्या दिशेने भारताने आणखी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले. दहा एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी भारत आणि नेदरलँड यांनी नवीन हायड्रोजन फेलोशिप कार्यक्रम सुरू केला असून हरित हायड्रोजन संशोधन क्षेत्रातील शैक्षणिक सहकार्य अधिक दृढ केले आहे. नेदरलँडची कॅपिटल आहे अम्स्टरडॅम, करन्सी आहे युरो आणि प्राईम मिनिस्टर आहे डिक शोप. हा त्यांचा फोटो आहे. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. अलीकडेच कोणत्या राज्याने आपले पहिले आर्थिक सर्वेक्षण सादर केले आहे? गुजरात, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश की यापैकी नाही? तर हे जे राज्य आहे ते आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशने एक ऐतिहासिक पाऊल उचलत आपले पहिले आर्थिक सर्वेक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस सादर केले, जे आतापर्यंत केवळ केंद्र सरकारच्या स्तरावर पाहायला मिळत होते. वित्तमंत्री सुरेश खन्ना यांनी राज्य विधानसभेत सादर केलेल्या सर्वेक्षणात उत्तर प्रदेशला एक ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था बनण्याचा स्पष्ट आकडेवारी आधारित रोडमॅप दिला आहे. यानंतर आता उत्तर प्रदेश त्याविषयी अधिकची माहिती बघून घ्या. सुरुवातीला उत्तर प्रदेश आहे मॅपमध्ये या ठिकाणी. स्थापना झाली आहे चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल, राजधानी आहे लखनौ, जिल्हे आहेत पंच्याहत्तर, क्षेत्रफळ आहे दोन लाख त्रेचाळीस हजार दोनशे शहाऐंशी चौरस किलोमीटर, राष्ट्रीय उद्यान आहे दुधवा पिलीभीत, महत्त्वाची धरणे आहेत रिहंद. यानंतर पुढील प्रश्न, जर्मनीमध्ये आयोजित बायोफॅश दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्या देशाला कंट्री ऑफ the year म्हणून निवडण्यात आले आहे? फ्रान्स, भूतान, भारत यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे भारत. लक्षात घ्या, जर्मनीत नुर्नबर्ग येथे आयोजित जैविक उत्पादनाच्या जगातील अग्रगण्य व्यापार मेळा बायोफाक दोन हजार सव्वीसमध्ये भारताला प्रतिष्ठित कंट्री ऑफ the year सन्मान प्रदान करण्यात आला. हा सन्मान चौदा वर्षानंतर जागतिक सेंद्रिय शेती क्षेत्राच्या भारताच्या पुनरागमनाचे प्रतीक आहे. पुढील प्रश्न, अलीकडेच लखपती दिदींच्या सरस आजीविका मेळ्याचे आयोजन कुठे केले जात आहे? मुंबई, सुरत, नवी दिल्ली की गुरुग्राम? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे गुरुग्राम. हरियाणाचे सायबर सिटी गुरुग्राम पुन्हा एकदा देशाच्या ग्रामीण परंपरा, लोककला आणि महिला उद्योजकतेच्या रंगांनी सजणार आहे. सेक्टर एकोणतीस येथील लेजर व्हॅली पार्क मैदानात सरस आजीविका मेला दोन हजार सव्वीसचे भव्य आयोजन केले जात आहे. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडे जाहीर झालेल्या नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये कोणता देश अव्वल स्थानी आहे? चीन, अमेरिका, व्हिएतनाम की यापैकी नाही?
योग्य उत्तर आहे अमेरिका. लक्षात घ्या, नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार पंचवीस हा देश विकास आणि वाढीसाठी डिजिटल तंत्रज्ञानाचा किती प्रभावीपणे वापर करत आहेत याचे मूल्यमापन करतो. हा निर्देशांक पोर्टुलन्स इन्स्टिट्यूट या स्वतंत्र नानफा संशोधन संस्थेद्वारे तयार केला जातो. यानंतर पुढील प्रश्न, जागतिक कडधान्य दिवस कधी साजरा करण्यात आला? आठ फेब्रुवारी, दहा फेब्रुवारी, नऊ फेब्रुवारी की यापैकी नाही? तर हा जो दिवस आहे तो दहा फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. जागतिक कडधान्य दिवस दरवर्षी दहा फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. हा दिवस आरोग्यासाठी कडधान्याचे महत्त्व समजावून सांगण्यासाठी साजरा केला जात आहे. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या राज्याने ग्रामीण कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी स्पेस एक्सच्या सहाय्यक कंपनी स्टारलिंकसोबत भागीदारी केली? पंजाब, गुजरात, उत्तर प्रदेश की यापैकी नाही? तर फोटोमध्ये तुम्हाला या राज्याचे मुख्यमंत्री दिसत आहेत. तर जर फोटो तुम्हाला समजला असेल तर प्रश्नाचं उत्तर कमेंट करा किंवा हा फोटो कोणाचा आहे कमेंट करा. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे गुजरात. लक्षात घ्या, मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांच्या नेतृत्वाखाली गुजरात सरकारने स्पेसएक्सची सहाय्यक कंपनी स्टारलिंक सॅटेलाइट कम्युनिकेशनसोबत सहकार्य करार केला आहे. या सामंजस्य कराराचा मुख्य उद्देश अशा भागांमध्ये उपग्रह आधारित ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटी उपलब्ध करून देणे आहे जिथे पारंपरिक दूरसंचार नेटवर्क कमकुवत आहेत किंवा उपलब्ध नाहीत. पुढील प्रश्न, मनू भाकरने एशियन शूटिंग चॅम्पियनशिप दोन हजार सव्वीसमध्ये पंचवीस मीटर पिस्तूल स्पर्धेत कोणते पदक जिंकले? सुवर्ण, कांस्य, रौप्य की यापैकी नाही? तर याचं योग्य उत्तर आहे रौप्य पदक. लक्षात घ्या, भारताची स्टार नेमबाज मनू भाकरने नवी दिल्ली येथे आयोजित एशियन शूटिंग चॅम्पियनशिप दोन हजार सव्वीसमध्ये पंचवीस मीटर पिस्तूल स्पर्धेत रौप्य पदक जिंकून दमदार पुनरागमन केले. ही कामगिरी तिने दहा मीटर एअर पिस्तूल अंतिम फेरीत सातवे स्थान मिळवल्यानंतर पाच दिवसांनी नोंदवली. पुढील प्रश्न, सिटी युनियन बँकेचे सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती झाली? इलिश वाज, अशोक कुमार, आर विजयानंद की यापैकी नाही? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे आर विजयानंद. लक्षात घ्या, भारतीय रिझर्व्ह बँकेने आर विजयानंद यांची सिटी युनियन बँकचे नवे व्यवस्थापकीय संचालक व मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती केली. ही मंजुरी नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आर बी आयच्या पत्राद्वारे देण्यात आली असून त्यांची नियुक्ती एक मे दोन हजार सव्वीसपासून प्रभावी होणार आहे. आता परत एकदा आर बी आय आला आहे, त्याचे गव्हर्नर तुम्ही खाली कमेंट करायचं आहे. आता कालचे जे प्रश्न आहेत त्यांची रिव्हिजन करूयात. अलीकडे पंतप्रधान मोदी यांनी कोणत्या देशासाठी एकशे पंच्याहत्तर दशलक्ष डॉलरच्या विशेष आर्थिक पॅकेजची घोषणा केली? उत्तर आहे सेशेल्स. कोणत्या राज्याने पढाई विथ ए आय नावाचा प्रशिक्षण कार्यक्रम सुरू केला? हिमाचल प्रदेश. गुंतवणूकदारांच्या सोयीसाठी कोणत्या बँकेने व्हॉट्सॲपवर डीमॅट तपशील पाहण्याची सेवा सुरू केली?
पी एन बी म्हणजेच पंजाब नॅशनल बँक. युनिकॉर्न इंडिया व्हेंचर्सने कोणत्या I I टीसोबत सहाशे कोटी रुपयांचा डीप टेक फंड सुरू केला? उत्तर आहे I I T Madras. कोणत्या देशाने सॅफ अंडर नाईन्टीन महिला फुटबॉल चॅम्पियनशिप जिंकली? सॅफचा फुल फॉर्म आपण ऑलरेडी बघितला आहे, साऊथ एशियन फुटबॉल फेडरेशन. ही जी चॅम्पियनशिप आहे ती भारताने जिंकली आहे. पुढील प्रश्न, सरथल विंटर फेस्टिवलचे आयोजन कोठे करण्यात आले? जम्मू काश्मीर. आंतरराष्ट्रीय मिरगी दिवस कधी साजरा करण्यात आला? नऊ फेब्रुवारी रोजी. एशियाई इंडोर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये तेजस्विन शंकर यांनी कोणते पदक जिंकले? सुवर्ण. कोणत्या राज्यात तेहतीसशे कोटी रुपये खर्चाच्या शारदा नदी कॉरिडॉरची पायाभरणी करण्यात आली? उत्तराखंड. दिल्लीचे मुख्य निवडणूक अधिकारी कोण बनले आहेत? उत्तर आहे ज्ञानेश कुमार. राष्ट्रीय डाळी क्रांतीची सुरुवात कोणत्या राज्यातून करण्यात आली? मध्य प्रदेश, कॅपिटल भोपाळ. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी बस्तर पांडुम महोत्सवाचे उद्घाटन कोठे केले? छत्तीसगड या ठिकाणी. यानंतर तुमच्यासाठी आता प्रश्न आहे, जगात सर्वाधिक आर एन डी खर्च करणारा देश कोण बनला? फ्रान्स, चीन, अमेरिका की यापैकी नाही? तर हा जो प्रश्न आहे तो आजच्याच व्हिडिओतील आहे. भले प्रश्नाचं उत्तर येतंय, परंतु मी का कमेंट करू असं करू नका, कमेंट करत चला. डेली बेसिसवर ही जर हॅबिट तुमच्यात आली तर विद्यार्थी मित्रांनो, तो प्रश्न लक्षात राहण्यात तुम्हाला मदत होईल. जर आपल्याला चालू घडामोडी व इतर महत्त्वाचे प्रश्नसंच हवे असेल, ज्यामध्ये पाच हजार प्रश्न, दीडशे प्लस ऑनलाईन टेस्ट फक्त एकशे साठ रुपयामध्ये मिळेल. हा कोर्स परचेस करताना न्यू ट्वेंटी हा कुपन कोड यूज करायचा आहे. हा कोर्स परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. चालू घडामोडी क्विज सॉल्व्ह करायची असेल तर हा क्यू आर कोड स्कॅन करून टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तसेच लक्षात घ्या, आतापर्यंत तेराशे तीस एम सी क्यू आपण यावर ऑलरेडी अपलोड केले आहेत. तर आत्ताच हे टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या आणि या आधीचे सर्व ज्या क्यूज आहेत त्या तुम्ही त्या ठिकाणी अटेम्प्ट करू शकता. आणि विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक विद्यार्थी मित्रांनो लगेचच करा आणि खाली हाय बटनावर क्लिक करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला देखील लगेचच सबस्क्राईब विद्यार्थी मित्रांनो करायचं आहे, कारण की डेली सकाळी सहा वाजता आपला चालू घडामोडींचा व्हिडिओ येत असतो. दुपारी दोनला आणि रात्री दहा वाजता चालू घडामोडी क्विज यूट्यूब शॉर्टच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्याचे देखील उत्तरे तुम्ही कमेंट करत चला. लक्षात घ्या, ही चॅनलच आपण करंट अफेअरसाठी बनवलं आहे. या रिगार्डिंग जेवढ्याही महत्त्वपूर्ण गोष्टी असेल त्या तुमच्यासमोर आणण्याचा आपण प्रयत्न करत आहोत, प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. तर एक विद्यार्थी मित्रांनो, लाईक करा, आपलं जे मराठी चॅनल आहे त्याला तुम्ही सपोर्ट करा, जेणेकरून असंच हे चॅनल पुढे जाईल. Thank you.